मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शेतात नांगरणी चालू आहे, बघून घ्या. नांगर बुडत नाही अजिबात. आता बुडायला परत. मित्रांनो, आपल्या शेतात अशा प्रकारे नांगरणी चालू आहे, बघून घ्या. जवळपास 1 एकर नांगर झाला आहे नांगरणी, थोडं बाकी आहे, बघून घ्या. अशा प्रकारे नांगर बुडत आहे, दिसतंय ना. चला कंटिन्यू ट्रॅक्टर परत दुसऱ्या तासान जात आहे. लाईट टाक रे भैया, लाईट लाईट.
लाईट कुठे? मारा नका मार. मारा दम धरा ना. बांधाला अडकायला लागला ना त्याला. धुऱ्याला अडकायला ना, दम धरा ना जरा ते.
मित्रांनो बघा, लाईट चालू केला आहे, अशा प्रकारे नांगरणी चालू आहे बघा. चला तर मित्रांनो, आपली सध्या उन्हाळ्याची नांगरणी चालू आहे. अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये बघून घ्या. तुम्हाला जर लागत असलं ट्रॅक्टर वगैरे तर कॉन्टॅक्ट साधा. हा नांगर खूप बुडतोय बघा, जवळपास 1 फूट खाली बुडतोय नांगर. अशा प्रकारे बघून घ्या.